आहे का नाही?
आता त्याच्यात अडचण काय सर माहिती आहे का, समजा कर्मचारी असतील किंवा जे कोणी अधिकारी वर्ग असेल तर पर्सनल ज्या काही रायवलरीज आहेत आपल्या, तर आपण आपल्या प्रशासकीय लेवलवरती त्या मिटवायला पाहिजे.
सोडवायला पाहिजे. बरोबर आहे,
तुम्ही वरिष्ठांना सांगा, तो विषय मिटवा.
बरोबर
परंतु आता आम्ही काही एम्प्लॉई नाही आहेत, आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, चळवळीत काम करतो.
बरोबर
जेव्हा आम्हाला ही गोष्ट कळाली ना, तर हे काय झालं की शासनाच्या मस्टर्डवरती असल्याच्या नंतर तुम्हाला जयंती असेल, पुण्यतिथी असेल महामानवांची तुम्हाला माहिती असते.
बरोबर.
तुम्ही सेम डे तो आंदोलन करताय आणि का करतायत की तुमच्या कुठल्या तरी नेत्याला किंवा त्याच्या भावना दुखावल्यात, काहीतरी तुमचे वक्तव्य आलेत, असं काहीतरी कळालंय आम्हाला.
हम्म हम्म. बर
परंतु ह्या गोष्टी करायच्यात तुम्हाला, मग तुम्ही काय करा, पाच डिसेंबरला करा, सात डिसेंबरला करा, एक्झॅक्ट त्याच दिवशी तुम्ही निषेध व्यक्त करताय, त्याही काळ्या फिती लावून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन देखील करू राहिल्या.
बरोबर. हम्म
मग तुम्हाला कल्पना नाही का त्या गोष्टीची, तुम्ही करताय काय?
हम्म.
हा, आणि सगळे तुम्ही जर आता समजा तुम्ही याच्यामध्ये समजा आढावा जर घेतला त्याच्या त्याच्यामध्ये सगळं दिसून येतं की काय घडलंय आणि काय नाही घडलेलं आहे. आता बाबासाहेब संविधानाचे शिल्पकार आहेत, देश बाबासाहेबांच्या घटनेवरती चालतो. आता पर्टिक्युलर आम्हाला तर आदर आहे बाबासाहेबांबद्दल.
मी आंबेडकर जर काही असं चुकीचं केलं असेल तर निश्चित बिलकुल त्यांच्यावर शंभर टक्के चौकशी करू आणि बिलकुल काळजी काळजी करायचं नाही. म्हणजे तुम्ही तिकडे आहे, मी इथं आहे, फक्त एवढाच फरक आहे, काहीच होणार नाही असं.
आता त्याच्यात काय झालं साहेब, ह्या सामाजिक भावना आमच्या दुखवलेल्या आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की घाटी प्रशासनानं अर्थात तुम्ही सुमोटो घ्यावा आणि त्याच्यावरती धार्मिक भावना आमच्या दुखावल्या हेतून तुम्ही गुन्हे स्वतः दाखल करा.
बरोबर, ठीक आहे ना. त्यांच्याकडून आपण त्याचं हे करू, काय त्यांचं म्हणणं आहे ते ऐकावं लागेल आपल्याला.
तुम्ही ते ऐका, मी तुम्हाला का सांगतोय ते, आता ते क्लॅरिफिकेशन देत असताना ते तुम्हाला इमोशनल होऊन काही सांगतील की आमचं हे घडलं ते घडलं, पण हा इमोशन्सचा पार्ट नाहीच आहे.
हा, नाही ठीक आहे ना, पण शेवटी कसं असतं की आपल्याला नाही नाही प्रश्न कसा आहे की आता आपल्याला त्यांचं म्हणणं ऐकून तर घ्यावं लागेल.
माझा नेता माझा कार्यकर्ता किती जरी महान असला तर तो महापुरुषांच्या एवढा मोठा नाही.
नाही, ते तर नाहीच प्रश्न नाही.
आणि त्याच्यावर काही जे घडलं असेल ना, तुम्ही या वैयक्तिक
त्यांना त्यांना नोकऱ्या वगैरे लागल्या तर बाबासाहेबांच्या आशीर्वादानेच लागलेल्या आहेत ना, ते त्यांनी विसरू नये. बरोबर आहे, जे कोणी असे बिलकुल
हेतू तेवढाच आहे. बाकी ते कर्मचारी आणि ते कुठल्याही महापुरुषांपेक्षा ते मोठे नाही, ते कुणी असो त्याच्याशी आम्हाला काही देणे घेणं नाही. काय झालं आता थेट भूमिका घ्यायची आणि थेट बोंबलायचं तर ते असं होऊन जातं की तुम्ही म्हणशाल करावं तुम्ही आमची बाजू ऐकली नाही, आमच्याशी काही डायलॉग झाला नाही तुमचा, आणि तुम्ही डायरेक्ट सुरू झाल्या.
करतो आम्ही ते.
त्याच्याऐवजी पहिल्या लेवलला प्राथमिक लेवलवरती तुम्ही निवेदन घ्या, ते सगळं तपास करा आणि अपेक्षित असं आहे की सुमोटो घेऊन गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, नाहीतर मग काय रस्त्यावरील लढाई आपली चालूच.
ठीक आहे ना. डॉक्टर अरविंद गाय डॉक्टर अरविंद गाय.
संघटनांचा वाद आहे असं कळालं. आता ते वैयक्तिक त्यांचा वाद काय आहे, त्यांची रायवलरी काय आहे हे आम्हाला माहिती नसतं, ठीक आहे. परंतु संविधान निर्माते बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी जर एखादी संघटना काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करत असेल आणि काळ्या फिती लावूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन जर करत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणजे एखादा अडाणी व्यक्ती जर असेल आणि त्याच्याकडनं जर ही अनावधानाने जर ही चूक झाली तर ते आपण ते ग्राह्य धरू शकतो की ती चूक होऊ शकते, बाबा तो शिकला सवरलेला व्यक्ती नाहीये.
परंतु हे जे लोक आहेत यांच्या आपसी वादामध्ये यांनी अशी अक्षम्य ही चूक केलेली आहे. आणि आता आमचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण संविधानावरती आपला देश चालतो, बाबासाहेबांचं संविधान सगळ्यांना माहित आहे आणि एवढ्या मोठ्या पदावर बसणाऱ्या व्यक्तींना, डीन असतील, तुम्ही असेल किंवा घाटी प्रशासन असेल, यांना या सगळ्या गोष्टी कळाल्यात त्या दिवशी. आमचं एवढंच म्हणणं होतं की हा कुठेतरी हे कंटेम्प्ट आहे की यांनी हेतुतः या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जर तुम्हाला माहिती आहे सगळ्या या गोष्टी की सहा डिसेंबर आहे तरी सुद्धा तुम्ही काळ्या फिती लावून निषेधही व्यक्त करताय आणि अभिवादनही करताय, तर हे हेतुता केलेलं हे कृत्य आहे. तर मग घाटी प्रशासनाने या प्र-, या सगळ्या प्रसंगामध्ये सुमोटो घेऊन या संबंधित कर्मचाऱ्यांवरती, आता त्याच्यातले कुणी रिटायर आहेत वगैरे त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण शासकीय मस्टर्डवरती जो कोणी कर्मचारी असेल, जो त्या व्हिडिओमध्ये दिसतोय, त्या, अं, फोटोजमध्ये दिसतोय, त्या कर्मचाऱ्यावरती घाटीने म्हणजे तुम्ही डीन असेल किंवा तुम्ही असेल प्रशासनानं सुमोटो घ्यावा आणि आंबेडकरी समुदायाच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत, त्याच्यामुळे section two ninety five A अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याकरिता तुम्ही पुढाकार घ्यावा. जर तसं होत नसेल तर मग आमची अशी धारणा होऊन जाईल की हे सगळं तुम्ही त्या तुमच्या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहात. तर ते निवेदनाच्या स्वरूपात प्राथमिक लेवलवरती आम्ही तुम्हाला या संदर्भाने चर्चा करून निवेदन द्यायला आलोय. जर याच्यावरती कारवाई होत नसेल तर मग लोकशाही मार्गाने जो काही मार्ग असेल आंदोलनाचा तो आम्ही या ठिकाणी स्वीकारू. एवढीच विनंती होती, ते निवेदन आपण घ्यावं हीच विनंती. कपिल लखन भोया सगळे येतात का रे? फोटो घेऊन टाक फक्त. विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी जे घाटी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या ज्या दोन संघटना आहेत त्यांच्या वैयक्तिक रायव्हलरीमध्ये, त्यांच्या वैयक्तिक वादामध्ये एक प्रकार असा घडला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी संबंधित कर्मचाऱ्यांनी निषेध व्यक्त करत काळ्या फिती लावल्या आणि त्या फिती लावल्याच्या नंतर ते तिथपर्यंत न थांबता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी काळ्या फिती लावून अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. हे कृत्य अतिशय निंदनीय आहे, निषेधार्ह आहे, आंबेडकरी चळवळीच्या भावना दुखावणार आहे, आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावणार आहे. जेव्हा एखादा शासकीय कर्मचारी शासनामध्ये काम करतो त्यावेळेस महापुरुषांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, त्याला ते संबंधित माहिती असते, ते ज्ञात असतं.
हे सगळं माहीत असताना जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीच्या दिवशी, महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी जर या प्रकारचा जाणून बुजून हा प्रकार जर होत असेल तर आंबेडकरी चळवळ हे कदापि सहन करणार नाही. मुळात घाटी प्रशासन जे आहे, तर घाटी प्रशासनाचे जे प्रमुख अधिकारी आहेत, डीन असतील, सुप्रिटेंडंट असतील, यांना हा जर प्रकार माहिती आहे तर यांनी सुमोटो घेऊन त्या संबंधित कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं. परंतु आज दोन तीन दिवस उलटून गेलेले आहेत आणि आतापर्यंत घाटी प्रशासनाने या संबंधित प्रकरणाची दखल देखील घेतली नाही, त्या संबंधित कर्मचाऱ्यांवरती कारवाई देखील केलेली नाही. त्याकरिता आंबेडकरी चळवळीच्या वतीने आज आम्ही प्राथमिक लेवलवरती डीन साहेबांना भेटायला आलो होतो, परंतु ते अनुपस्थित असल्या कारणानं सुप्रिटेंडंट मॅडम यांची आम्ही भेट घेतली, त्यांना संबंधित विषय त्यांच्या कानावर टाकलेला आहे. जर घाटी प्रशासन या संदर्भानं सुमोटो घेऊन संबंधित कर्मचाऱ्यांवरती जर गुन्हा दाखल करत नसेल तर आंबेडकरी चळवळीच्या वतीनं तीव्र प्रतिक्रिया उमटतील. संबंधित जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती घाटी प्रशासनानं सुमोटो घ्यावा. सेक्शन दोनशे पंच्याण्णव ए अंतर्गत आंबेडकरी समुदायाच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत, हे ग्राह्य धरून त्या संबंधित कर्मचाऱ्यांवरती भावनिक आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या असल्या कारणानं गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, प्रशासकीय लेवलवरती त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत आंबेडकरी चळवळ या ठिकाणी शांत बसणार नाही. प्राथमिक लेवलवरती आज निवेदन देऊन झालेलं आहे, जर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीच्या वतीनं मोठं आंदोलन या ठिकाणी होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम.